कायम केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
कामगारांना कायम केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
सर्व कामगारांना बोनस मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सर्व कामगारांना बोनस मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे, बोनस आमच्या हक्काचा, किमान वेतन आमच्या हक्काचं. अरे, बोनस आमच्या हक्काचा, किमान वेतन आमच्या हक्काचे.
घोषणा द्या, घोषणा.
नाही. कोण म्हणतं देणार नाही? मनपा प्रशासन होश में आओ! अरे, मनपा प्रशासन होश में आओ! अरे, मनपातील कंत्राटी कामगारांना कायम केलंच पाहिजे. अरे, मनपातील कंत्राटी कामगारांना कायम केलंच पाहिजे. समान कामात समान वेतन मिळालंच पाहिजे. अरे, समान कामात समान वेतन मिळालंच पाहिजे. CITU जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद.
कामगार एकजुटीचा! कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? किमान वेतन आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
मागे गप्पा चालल्या. किमान हल्ला बोल! नोकरी छीनी हल्ला बोल! इस नालायक सरकार पे हल्ला बोल! इस शिंदे फडणवीस सरकार पे हल्ला बोल!
पीएफ आमच्या हक्काचा. पीएफ आमच्या हक्काचा. अरे, बोनस आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
बोनस आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे, बोनस आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
CITU जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे, CITU जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लाल बावट्याचं! लाल झेंड्याचं! इन्कलाब, इन्कलाब जिंदाबाद!
जिंदाबाद.
इन्कलाब इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
सिटु युनियन जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद.
विजय असो.
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? बोनस आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
बोनस आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे. जिंदाबाद जिंदाबाद.
म्हणजे इंडियन बुटीक वगैरे जर धरलं ना, ते 500 हजार समाज आहे, 550 दिग्विजयचे आहेत, 250-300 त्या वॉटर असं सर्व जर धरलं तर 2000च्या आसपास समाज आहे.
प्रॉव्हिडंट फंड कपात केला जातो परंतु भरला जात नाही. ही आणि दुसरा येथे यंत्रमाग कामगारांचा प्रश्न खूप गांभीर्याचा. यंत्रमाग कामगारांना साहेब आमची मागणी आहे की यंत्रमाग कामगारांना कमीत कमी कल्याणकारी मंडळ जर झालं, बऱ्याच ठिकाणी माथाडीचं कल्याणकारी मंडळ आहे, असंघटितांचं कल्याणकारी मंडळ आहे, बांधकाम कामगारांचं कल्याणकारी मंडळ आहे. मागे हसन मुश्रीफ असल्यावर त्यांनी घोषणा केली होती की कामगार कल्याणकारी मंडळ, पण मधल्या काळात यंत्रणा फुटीरवादी झाले, त्याच्यामुळे ते तसंच पेंडिंग राहील. परत आमची मागणी की यांना हे कल्याणकारी मंडळ केलं पाहिजे आणि या मंडळात या कामगारांना नोंदणीकृत केलं पाहिजे. म्हणजे काय होतं, ते आम्ही मागणी करणार किमान वेतनाची, मात्र मालक काय होतो, मी परवडत नाही, देऊ शकत नाही. कल्याणकारी मंडळ झालं तर म्हणजे सरकारची थोडीफार जबाबदारी असते, बाकी सगळ्या सुविधा ते सरकार पुरवतं. जसं बांधकाम कामगार कल्याण मंडळातून सगळ्या सुविधा कामगारांना पुरवल्या जातात, तशा त्या सुविधा त्यांनी पुरवल्या. यंत्रमाग उद्योगातील कामगारांना हजेरी कार्ड मिळत नाही, किमान वेतन कायद्यानुसार किमान वेतन मिळत नाही, ते मिळाले पाहिजे. तसेच दरवर्षी बोनस दिला पाहिजे. मागच्या टायमाला काही तुटपुंज बोनस यांना दिला होता, 2-2 2.5-2.5 हजार. परंतु आपले म्हणणं आहे की बोनस कायदा त्याच्यात जे आहे 8.33 हा कमीत कमी बोनस, तो बोनस त्यांना मिळाला पाहिजे, याची आपली मागणी आहे.
यंत्रमाग उद्योगातील सर्व कामगारांना ESIC आणि PF लागू करणे. त्यांची एक अट काय असते, गव्हर्नमेंट म्हणतं की 20 कामगार जिथे काम करत असतील तिथे आम्ही लागू करू शकतो, परंतु तिथे एक कामगार.